माझं म्हणणं हेच होतं की इलेक्शनच्या 2 दिवस 3 दिवस अगोदर जे आमच्या सिद्धार्थनगर आहेत, प्रेमनगर आहे, मायानगर आहे, त्याचप्रमाणे मार्कंडेश्वर नगर आहे, महात्मा फुले नगर आहे, मोतीलाल नेहरू नगर आहे, VP नगर आहे, त्यानंतर भैयासाहेब भारत नगर आहे, अशा अनेक ठिकाणी उबाठाचे जे अनेक वर्ष लोकप्रतिनिधी राहिले, त्यांच्याबरोबर अनेक वर्षाचे शाखा प्रमुख व त्यांचे पदाधिकारी हे लोकांना जाऊन धमकवत होते की ह्या ज्या निवडणुकीमध्ये जर तुम्ही आदित्यला मतदान केलं नाही तर तुमची लाईट पाणी आम्ही कापू. काही ठिकाणी जे काही धार्मिक स्थळं आहेत त्यांची जी काही कामं त्यांच्याकडून झालेली होती अनेक वर्षापूर्वी, त्याच्यावरती ते पण आम्ही काढून टाकू. म्हणजे असे जे काही धमकी किंवा अशा पद्धतीने हे मतदान करायला लावणं हे मला वाटतं योग्य नाही आहे.